आदरणीय व्यासपीठ समोर असलेले सर्व मावळ तालुक्याच्या कान्याकोपऱ्यातून आलेले बंधू आणि भगिनींनो, मावळ लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराच्या सभेसाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार थोड्याच वेळात इथं येत आहे. तसेच उदय सामंतजी मंत्री हे सुद्धा या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे. Rashtrawadi Congress, Bhajap, R P I, Swabhiman Sanghatana, Shiv Sena, बावीस पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी भाषणं केली, महिलांनी भाषणं केली. आपण मावळ तालुक्यामध्ये दोन्ही पक्ष एकत्र आलेलो आहोत. मागच्या वेळेला श्रीरंगाप्पाला वीस हजाराचा जास्त मतांनी लीड दिला होता. आत्ताच माझ्या अगोदरच्या भाजपचे अध्यक्ष भाऊसाहेब गुंड यांनी सांगितलं की एक लाख मताचा लीड आपण आता देणार आहोत. मावळ तालुक्यामध्ये फिरत असताना अण्णा बाळासाहेब आपण कान्याकोपऱ्यात फिरत असताना धनुष्यबाण धनुष्यबाण खींच के तान धनुष्यबाण जय श्रीराम अशा घोषणा देऊन मावळ तालुका दुमदुमून टाकलेला आहे. येणाऱ्या तेरा तारखेला जेव्हा आपण मतदान करणार तेव्हाच धनुष्यबाणाच्या समोर बटन दाबून श्रीरंगाप्पा यांना आपण विजय करणार आहोत. देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपण आप्पाला संसदमध्ये पाठवणार आहोत. आपली सर्वांची जबाबदारी आहे. आपण नुसतं वरच्यावर फिरून चालणार नाही. ज्या वेळेला तेरा तारखेला मतदानाची वेळ येईल त्या तारखेला घराघरात जाऊन महिला बंधू भगिनी वयस्कर लोक नेऊन धनुष्यबाणाच्या समोर बटन दाबून श्रीरंगाप्पा बारणे यांना विजय करायचा आहे. मोदीचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्व हे काम करणार आहोत याची खात्री आमच्या सर्व नेते मंडळीला आलेली आहे. जास्त बोलणं उचित होणार नाहीत. नेतेगण ह्या ठिकाणी त्यांचं आगमन होते. आपण सर्वजण धनुष्यबाणाच्या समोर बटन दाबून श्रीरंगाप्पा बारणे यांना जास्तीत जास्त मतांनी विजय करू एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.